राधे राधे सगळ्यांना, या लवकर लाईव्ह. कमेंट करा लवकर लवकर. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. या लवकर लवकर लाईव्हवर, कमेंट वगैरे करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता नक्की मला मेसेज करून सांगा की कुठून वगैरे व्हिडिओ वगैरे पाहता, कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ. पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडं? वेदा कुठे आहे? समोर गेली का आता?
ए वेदा, चाल ग.
उतरा खाली, चला.
काय संगीताई, त्याला आणि चला ये म्हणा झोपायला. चाल झोपाय चाल.
घ्या. संध्याकाळी ये जा. आता झोपून राहा लागते, तो रामा येते मग. चाल बाई, उतर खाली. मी कपडे धुतो आता, माझे कपडे राहिले धुवायचे.
चला. येत नाही का तू? चाल रे.
कपडे राहिले ना धुवायचे.
चाल ना. ती नाही आली की हा बी येत नाही ना. चल झोपायला. येत नाही ना? मी गौरी आली की चालली बाहेर मार्केटमध्ये. तू राय घरी एकटी. तुला नेत नाही मी. काल कशी गेलती बाहेर? आईस्क्रीम खाली, आईस्क्रीम मंचुरियन खायसाठी. तू राय.
चल.
तुम्हाला नेत नाही म्हणते ना.
चल. हो, चल, तिला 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 राहू दे, तू चल.
बाहेर चालला
हा, तू गुड बॉय आहे की नाही? चल चल, जाय नवे कपडे डायपर घालून या. जा लवकर. हा, नाही. हा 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 हा.
काढू नको. मारीन ना. जातं का ते? मम्मी आवाज देऊ राहील ना. हा, काय म्हशीला लावायचं होतं का ते? पैशाला लावायचं अवा, पैशाला लावायचं होतं ना ते रब्बल.
हो का?
पैशाला लावायचं आहे ते, तू तिच्या डोक्याला लावलं का ते?
सापडलंच नव्हतं मला दुसरं रब्बल.
इथं कर ना, इथं कर ना, भांग पाहू दे ना आम्हाला कशी करतात. बापरे बाप. हा हा, लयच काय नाही. येतं का इकडे?
लाल आला हा वापस. अरे, तू कपडे खायला गेलता ना रे बाबू?
जसा धक्का लावला की जोर जोरात बोंबलते. एवढं बोंबलते भयानक.
लय रडतात ते, थोडासा धक्का लावला की असे बोलतात. गुलाबाचे फुलं खूप लागले हो संगीताई. काटा टोचते, काटा टोचते गुलाबाचा. त्या झाडाला हात लावते पाहिजे याच्या लाजाळूच्या. पाय, सगळे पानं लाजले, लपून बसले ते पानं पाय.
काय? इकडे होय, होय इकडे. हात लावू नका, हात नको लावू ना, हात नको लावू ना, हात नको लावू ना. पाकळ्या पडतात ना मग त्याच्या. चांगलं नाही दिसत मग ते. हे पाय किती छान दिसू राहिलं.
पाय किती मस्त वाटते जास्वंदाचं, पाय किती मस्त आलं.
किती छान आलं जास्वंद. हात नाही लावू हा, हात नाही लावू, खराब होते मग ते. याला पिवळं ना आता वर्षा.
ते पिवळ्याच आहे का?
पिवळं आणि मधात लाल शेडिंग आहे मस्त.
हो, मस्त वाटते.
साईडनं पूर्ण पिवळं जरद असून मधातलं लाल. घरी नेण्याचा आमचा कोंगा. हा हा, मारीन मी तुम्हाला. घरी न्यायचा नाही, आमचा आहे तो. आणि मग इकडे आणि इकडे. आण लवकर, आमच्या कोंग्यात उया घालशील.
किती आपटत, किती वेळेस पडतं.
नाही का?
या दोन बायकांचा खून करण्यासाठी तुम्हाला सांगताय, अपमान करताय की यांचा. या अशा चिंदी कामासाठी कोणीतरी.